सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आजच्या हेडिंगवरून तुमच्या लक्षातच आलं असेल की विषय अतिशय नाजूक आहे पण तितकाच महत्त्वपूर्ण आहे. पंढरपूरची वारी आणि म-, मासिक पाळी असा हा आजच्या व्हिडिओला आपण टायटल दिलेला आहे. कारण महिलांची मासिक पाळी यावर अनेक गैरसमज, अ, अपप्रचार आपल्याला समाजामध्ये आढळून येतात. जसं की ज्या महिलेला मासिक पाळी आलेली आहे तिने त्या चार दिवसात कुठल्याही धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ नये, तसेच, अ, ती, अ, अपवित्रच असते, त्या चार दिवसामध्ये तिने दूर राहावं, कुठल्याही वस्तूला हात लावू नये, विटाळ पाळावा किंवा त्या चार दिवसात तिने स्वयंपाक करू नये, तिने केलेला स्वयंपाक इतरांनी खाऊ नये, असे बरेच गैरसमज समाजामध्ये आपल्याला आढळून येतात. मग प्रश्न असा पडतो की जेव्हा पंढरपूरच्या वारीला सुरुवात होते तेव्हा त्या वारीमध्ये हजारोच्या संख्येने महिला सहभागी होतात. मग ह्या महिलांना त्या अठरा दिवसामध्ये, सतरा दिवसामध्ये ह्या महिला कशा पद्धतीने ते सगळं, अ, मॅनेज करतात किंवा कशा पद्धतीने तिथे, अ, त्या पाळीविषयी त्यांच्यामध्ये विचार असतात. कारण वारी, पंढरपूरची वारी ही जी आहे ती विज्ञानवादी, अ, वाद शिकवणारी आहे, पुरोगामित्व स्वीकारणारी आहे आणि मनुवादाला झिडकारणारी आहे. आणि ह्या सग मासिक पाळी अपवित्र, अ, अ, नाहीच असा या ठिकाणी, अ, वारीतूनच आपल्याला संदेश देता येतो किंवा वारी हे त्याचं सगळ्यात चांगलं उत्तम असं उदाहरण आहे असं मला वाटतं. कारण आपण पाहतो की एखाद्या वेळी एक्झर्शन झाल्यानंतर, अ, न-, महिलांची पाळी ही महिन्यातून दोनदा येऊ शकते किंवा लवकर येऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या महिला वारीमध्ये चालतात. एवढंच नाही तर विठू नामाच्या गजरामध्ये त्या त्यावेळी मग्न असतात, नामस्मरणही चालू असतं त्यांचं आणि वारीमध्ये चालणं सुद्धा चालू असतं. मग यावरून आपल्याला असं सांगता येईल की वारी ही विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारणारी आहे, पुरोगामित्व स्वीकारणारी आहे, तसेच ह्या ज्या रूढी परंपरा आहेत याला नाकारणारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की विटाळ नाकारणारी वारी आहे. याचं सगळ्यात चांगलं प्रमाण आपल्याला संत सोयराबाई यांचं देता येईल. त्या म्हणतात, देहीचा विटाळ देहीच जन्मला पवित्र तो झाला सांगा मज. मग तो कसा पवित्र झाला हे मला सांगा. त्या म्हणतात की जसं माणूस जन्मतो त्यावेळी आपल्याकडं इर्दी पाळली जाते, म्हणजे आपण विटाळ पाळतो डिलिव्हरी झाल्यानंतर. आणि जेव्हा एखादा माणूस मरतो त्यावेळी सुद्धा आपण दहा दिवस सुतक पाळतो, म्हणजे माणूस मेल्यावर सुद्धा आपण विटाळ पाळतो. मग त्या म्हणतात की देहीचा विटाळ देहीचा जन्मला. आणि मग आपलं जे जीवन आहे मधलं तेच कसं पवित्र आहे की तुमचा जन्म जर अपवित्र आहे तुम्ही त्याचा विटाळ पाळता, तुमचा मृत्यू तोही त-, तुम्ही सुतकाच्या रूपामध्ये विटाळ पाळता, तर मधला जे जीवन आहे तेच तुमचं पवित्र कसं? हा प्रश्न त्या स्त्रीने, त्या संत स-, अ, सोयराबाई यांनी बाराव्या शतकामध्ये आपल्याला विचारलेला आहे. म्हणजेच संत विचार, सगळ्या संतांनी विटाळ ही संकल्पना नाकारलेली आहे. स्वतः पांडुरंग संत सोयराबाई यांच्या बाळंतपण करायला येतो अशी कथा सांगितली जाते आपल्याकडे. म्हणजे म स्वतः पांडुरंगाने सुद्धा हे पाहिलं नाही की त्या एका महार जातीमध्ये जन्माला आलेल्या किंवा अतिशय अस्पृश्य अशा स्त्रीचं बाळंतपण स्वतः पांडुरंग करतो. म्हणजेच आपल्या संत संतांनी पांडुरंगाने सुद्धा विटाळ ही संकल्पना नाकारलेली आहे. मला वाटतं त्या पद्धतीने मी या ठिकाणी याचं विश्लेषण केलेलं आहे. मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण नक्कीच कळवा कमेंटमध्ये. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.